जालन्यात पुन्हा पोस्टाने आल्या तलवारी, पोलिसांनी केल्या जप्त. जालना शहरात वारंवार पोस्टाने तलवारी येत असल्याचा प्रकार घडत आहे. आज देखील स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी तीन तलवारी जप्त करत कारवाई केली. पोस्टाच्या पार्सलद्वारे जालना शहरामध्ये आलेल्या तीन तलवारी स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी जप्त केल्यात. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक निर्माण करून जालना जिल्हा हद्दीतील अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या आरोपितांची माहिती घेतली असता शोध खबऱ्यांमार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की राहुल नटवरलाल व्यास, राहणार आर पी रोड, राम मंदिर, जालना याने तीन धारदार तलवारी पोस्टाद्वारे मागविलेल्या आहेत. या तिन्ही तलवारी डिलिव्हरीसाठी आज येणार असल्याची माहिती मिळाल्यावर हेड पोस्ट ऑफिस येथे जाऊन पोलिसांनी माहिती घेतली. यावेळी तीन तलवारीचे आलेले पार्सल हे राहुल नटवरलाल व्यास, राहणार आर पी रोड, राम मंदिराजवळ, जालना याच्या घरी पार्सल पाठवले आहे अशी माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी घराची झडती घेतली असता घरातून एका खाकी रंगाच्या पुठ्ठ्याच्या बॉक्समध्ये पाच हजार रुपये किमतीच्या तीन धारदार तलवार मिळून आल्या. या धारदार तीन तलवारी जप्त करण्यात आल्या असून सदर आरोपीविरुद्ध पोलीस ठाणे सदर बाजार येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल व अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, कृष्णा तंगे, रमेश राठोड, लक्ष्मीकांत आडेप, सागर बाविस्कर, देवीदास भोजने, सतीश श्रीवास, सोपान क्षीरसागर, धीरज भोसले यांनी केली आहे.